इम्मानुएल ए.जी चर्च जयसिंगपूर मंडळीने अपंग व आश्रमशाळेतील मुलांसोबत अनेक भेटवस्तू देऊन नाताळ साजरा केला. रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी इम्मानुएल ए.जी चर्च जयसिंगपूरमधील मंडळींनी दुपारी श्रावणबाळ विकलांग वसतिगृह, नांदणी येथील अपंग मुलांना नाताळ निमित्त भेटवस्तू दिल्या. त्यांना राशन, फराळ व शालेय उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यावेळी इम्मानुएल ए.जी चर्च जयसिंगपूरचे पास्टर रेव्हरेंड दिनेश घोडके व त्यांच्यासोबत चर्चमधील कमिटी तसेच तरुण संघ उपस्थित होते. श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नांदणीचे अध्यक्ष देखील जरांने सर या ठिकाणी उपस्थित होते. संपूर्ण चर्चचे आभार त्यांनी मानले. यावेळी चर्चमधील लोकांनी मुलांसोबत केक कापून येशूचा जन्मसोहळा साजरा केला. मुलांच्या चेहऱ्यावर हास्य होते. त्याचबरोबर जयसिंगपूर येथील आश्रमशाळेत जाऊन तेथील मुलांसोबतही नाताळ गीत गाऊन व येशूंची सुवार्ता सांगून नाताळ साजरा करण्यात आला. आश्रमशाळेतील मुलांनाही शालेय उपयोगी वस्तू व येशू ख्रिस्ताबद्दलची माहिती देणारे छोटे छोटे टॅक्स गिफ्ट बॉक्समधून देण्यात आले. यावेळी आश्रमशाळेचे प्राध्यापक व शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नांदणी व आश्रमशाळा जयसिंगपूर येथे बोलत असताना पास्टर रेव्हरेंड दिनेश घोडके यांनी सांगितले की बायबलमधील गलतीकरास पत्र, एकमेकांची ओझी वाहा म्हणजे तुम्ही ख्रिस्तांचा नियम पूर्ण कराल, दुसऱ्यांना द्या म्हणजे तुम्हालाही दिले जाईल, या वचनावर विश्वास ठेवून त्यांनी हे उपक्रम राबवले आहेत. हे उपक्रम राबवून ख्रिस्ती बांधव समाजात खरोखर कौतुकास्पद काम करत असल्याबाबत त्यांनी सांगितले. त्याचबरोबर ही गोष्ट शिकण्यास आहे अशा प्रकारेही त्यांनी उद्गार काढले. चांगभलं न्यूजसाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी ऐश्वर्या प्रकाश आवळे.